नमस्कार, मी अभिनव ठाकरे. तुम्ही पाहत आहात इंडिया शाईन न्यूज, एक कदम सुवर्ण भारत की ओर. पाहूया आजची न्यूज. निम्न पैनगंगा धरण विरोधी संघर्ष समितीचा आक्रमक व प्रखर विरोध पाहून खडका व आयता येथील गावठाण मोजणीचा कार्यक्रम नियोजित असून सुद्धा रद्द झाला. पाहूया याबद्दल सविस्तर माहिती.
उपमुख्यमंत्र्याला भेटलो, तिथं त्यांनी आपल्याला शब्द दिला आणि आज मराठवाड्यातल्या काही गावात मोजणीचं काम आलं. ते थांबवत नाही, त्या लोकांना वापस करत नाही, तर पुन्हा पत्र आलं का खडका आणि आयत्याला उद्याला मोजणी येत आहे. आम्ही कोणत्याही परीक्षेतून तावून सलाखून निघालेले लोक आहोत. आम्ही सव्वीस वर्ष या आंदोलनात आम्ही ऊन, पाऊस, वारा, थंडी हे सगळं झेलून या आंदोलनात आम्ही तावून सलाखून निघालेलो आहोत. आमच्या नादी आपण लागू नये आणि आपण सर्व एकत्रित येऊन उद्याची मोजणी हाणून पाडू, उद्याची मोजणी रोखूच असा आपण सर्वांनी ठाम निर्णय घेतला. पोलीस विभाग, पाटबंधारे विभाग आणि भूमी अभिलेख विभागात चर्चा झाली आणि त्यांनी एक निर्णय घेतला का अधिवेशनाची वेळ आहे आणि अशा याच्यात काही घटना घडल्यास योग्य होणार नाही, म्हणून संबंधित पाटबंधारे विभागाच्या अधिकाऱ्यांनी आपल्या समितीचे कोषाध्यक्ष सन्माननीय प्रल्हादराव गावंडे सरांना आत्ताच फोन केला आणि सांगितलं की उद्या आम्ही मोजणीला येणार नाही आहोत, तुम्ही निश्चिंत राहा. आपल्या सगळ्यांची जी एकजूट आहे किंवा आपण जे प्रखर विरोध आपला आहे, आक्रमक आपला विरोध आहे, आक्रमक आपला पवित्रा पाहता पाटबंधारे विभाग, भूमी अभिलेख विभागाच्या कर्मचाऱ्यांना, अधिकाऱ्यांना उद्याची मोजणी रद्द करावी लागली. हा आपल्या संघर्ष समितीचा विजय आहे, ही आपली संघर्ष समिती आहे. हा मेसेज पूर्ण जिल्ह्याला, पूर्ण लोकांना आपल्याला एक द्यायचा आहे. आपण एकजूट असलो तर आपण अशा अनेक मोजण्या हाणून पाडू शकतो. म्हणून आपली एकी, आपलं ऐक्याचं बळ हीच आपली ताकद आहे. म्हणून आपण सर्वांनी एकजुटीने राहावं एवढंच बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय पैनगंगा.